वा वा. ऐका देवा. आहा आहा. अरे, असताना झोपायला जागा नाही, पण नसताना मात्र चांदीचा पलंग माझ्या ज्ञानोबा रायाला. असताना समाजानं अंगाला कापड मिळवून दिलं नाही, पण आता नसताना मात्र चांदीचा मुकुट आहे माझ्या ज्ञानोबा रायाला. असताना पायाला चप्पल मिळवून दिली नाही, पण आता नसताना मात्र चांदीची पालखी आणि चांदीच्या पादुका माझ्या माऊलीला आहेत. हे असताना खापर मिळवून दिलं नाही समाजानं, पण आता नसताना मात्र चांदीचा ताट आणि चांदीचा चमचा माझ्या ज्ञानोबा रायाला आहे. वाक्य बोलतो ऐका. माऊली असताना माऊलीला शिवलं की पाप व्हायचं म्हणतात, पण ऐका, आता त्याच ज्ञानोबा रायांना शिवण्यासाठी 1.5 किलोमीटरची रांग त्या आळंदीच्या किनाऱ्यावर आहे. योगी असं होता येत नाही देवा. अंतकरणाची भूमिका आहे माझ्या माऊलीची. वा वा.
हे माऊली ज्ञानराजा.
आहा.
माय बापा.
हे ज्ञानराजा, 7 वर्षाची माझी मुक्ताई आहे देवा. माझ्या माऊलीनं झोळी अडकवली. दादा, निवृत्ती दादासाठी नको आहे, माझा सोपान उपास आहे त्याच्यासाठी नको आहे, पण माझी 7 वर्षाची चिमोरडी उपास आहे दादा, त्याच्यासाठी काहीतरी द्या. ए, काय खावं रे? हातामध्ये झोळी आहे. एका मावशीनं पिठाची चिमूट टाकली देवा, झोळी अडकवली माझ्या ज्ञानोबा रायाने. निघाले इंद्रायणी नदीच्या काठावरून. पाहिलं देवा, ए ज्ञान्या, तुला 10 वेळा सांगितलं नको येत जाऊ रे. माझ्या ज्ञानोबा रायाच्या कंबरट्यात लात मारली देवा, हातातली झोळी खाली पडली. टगा झोळी फडावी.
सगळं पीठ मातीत गोळसलं देवा. रडतायत माऊली. ए, कुणाला सांगावं? माई बापानं देहांत प्रायश्चित्त घेतलं रे, पण आता मात्र समाज जगू देत नाही माझ्या ज्ञानोबाला. पळत पळत गेले, डोळ्यात पाणी आहे आणि ताटी लावून घेतली देवा झोपडीची. मुक्ताबाईला वाटलं माझा ज्ञानदादा आलाय. ए दादा, ताटी उघड रे, माझ्यासाठी नाही समाजासाठी उघड, माझ्यासाठी नाही पण या समाजासाठी दादा ताटी उघड रे, ताटी उघड. 7 वर्षाची मुक्ताबाई डोळ्यात पाणी वाहत रडताय. अरे देहांत प्रायश्चित्त घ्यावा आई बापान, असाच योगी होता येत नाही देवा, त्याच्यासाठी त्याग करावा लागतो. ऐका, माझ्या मुक्ताबाईने ज्ञानोबारायाला विनवणी केली, ए दादा उघड रे ताटी. टाळी वाजवा देवा एकदा.